मित्रांनो आणि मैत्रिणींनो, सगळ्यांना गुड मॉर्निंग आणि शुभ सकाळ. आज सकाळ सकाळ गुरांना खाय आणून टाकले. आज अं, काय नाही, आज थोडा कार्यक्रम आहे खाल्ल्या वस्तीवर, तिकडं जायचंय आणि म्हणलं घ्या उरकून. मागाशी गाणी लावली होती, त्यामुळे म्हणलं नका व्हिडिओ काढायला. आमचा अनुभव दूध घालून आलाय आता एवढ्या चक्कमध्ये. अजून अनुभव छगभाव छग अनुभव आलाय, छगभाव नाबा काय अजून आले नाही, पण ती बी येते थोड्या वेळात. आता मस्तपैकी वहिनीचं काय चाललंय काय माहिती काम. सगळ्यांचे चालल्यात काम इकडं तिकडं, थोट लागल्यात उलायला, लय काळा भंगार पडायला लागल्या, लय गार आहे मारणाचं काय सांगा तुम्हाला. दुर्दशा हो रही है हमारी. काय चढताय वर पडतान खाली?
पाईप त्याच्यातलं पाणी नाही काढल्यावर महागारी येते.
होय आणि काय गुरं धुतोय काय?
मारके बाकीच्या दुसऱ्या मारकी राहिली होती.
होय गुचिडच लय होते तर गुरांना.
चिडचिडी गोचिड होते तर
होय म्हण
मुत ते
दव करते तो
करते ते आणि तेव्हा तिथं
गाणी नीन माळा बी गुचिड आहेत.
झाडाखाली थांबते तर सावलीला.
हा सावलीला थांबलं का नाही बाबळानी हानी, त्यात लय गुचिड आहेत बघ, दुसरं नाही काय. त्याला का शिंदे डॉक्टरने डोस दिल्यापासून थोडं पोट कमी वाटतंय ला.
थोडं कमी झालं पोट ते.
होय ला का कमी वाटतंय थोडं आता.
होय.
नाही तर लय नाड्याला लय पोट होतं खाली, दीड तीन खाली जा कवाशिक जायचं आणू.
लय होतं.
आता लागे ना, आता चालूच होईना. अकरा बारा वाजता उरकतं वाटतं. चाललंय अनुभवाचं असं नियोजन आमच्या. तर चाललंय गुर गुरं फिरत व्हायचं. त्यांनी मार्की गाय दिली, वहिनीने दोन गाया दिल्या, चांगल्या आहेत, बाकीचं नाही काय. चाललंय त्या दोघांचं मस्तपैकी नियोजन. वहिनीचं नान बस काय चाललंय काय माहिती, तिकडं पाणी गेलं आणि तिकडं पाणी, काय माहिती त्यांनाच माहिती आता दोघांना काय चाललंय ते. अण्णा गेलं तर काय आणा शेरडांना, सगळ्यांचं चाललंय. तर मी बी उरकतो खाटा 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 जरा आणि घाटा खाटा खाली जातो. हो टाइमपास उपयोगीचा नाही.
इथं मग कोणाचा पाला पण जाड आहे मस्तपैकी केलंय वातावरण कडक मध्ये. माझ्या हाताचा चिकूल लागलाय मोबाईलच्या कव्हरला. मोबाईल पुसावं लागेल वाटतंय जरा. खटाखट टाकाटक मध्ये आमच्या आका धुती धुणं सगळ्यांनी चालल्या थोडी थोडी. पण आधी पिकलं बदाम आहे का नाही मला काय कांदा कसं हिरवगार मकान बघायचं तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने धावतो कसं आहे माल. चबाने एवढा स्टॉक करून ठेवलाय. स्टॉकचा माल आहे ह्यो सगळा नादभरीमध्ये. आणि तो का आधी मला पाडतोय बदाम दिसला का? गडी हटवलेत नाही का आम्हाला सुट्टी नॉट नात करते. गुर काल खायला टाकलं होतं गावात, आज वरडायला लागले. गुरांना टाकतो खायला. फळीचा तुकडा आहे हो तसला झाडाचा मधला बुंद्याचा. कोणी आणलाय काय माहिती, अण्णाने आणला असं बहुतेक असं मला वाटतंय. माम्या गुरांना टाकू खायला टाक म्हणते, टाकतो गुरांना खायला. वेळ राहून दे चालू. आ अरे परत अकरा वाजता आलं की सोडायला मोकळं. आता खाऊन घेते की सकाळ सकाळ. दहा वाजलेत आता. कसं कसं हाणतंय काळ टपरून. एका हाताने मोबाईल धरला घे समजून आता. नंतर काय काम करतोय असंच करावं लागते दावायचं म्हणले. चल हट बाजू पगले. मोटर चालू केली कोण जण कोमल वहिनी गेली वाटतं चालू करायला. आणि गुरं धुले ना पाणी संपलं असं गेले चालू करायला. बारा वाजता सोडायची म्हणल्या म्हणलं गुरं घेते आणि खाऊन तो गावात काय करायचं ह्या गावात ठेवून ते पुजायचे.
तो का टाकी पाणी चालू झालं दिसलं का तुम्हाला? थांब तुम्हाला लावतो. आणि आधी आला सायकल घेऊन.
ए, नजर लावली कोणीतरी.
काय लावली? नजर लावली ना खात्यात आहे. हो मी टाकतो आता दोन हाताने. सात मिनिटाचा व्हिडिओ करतो आणि बंद करतो. चला बाय बाय टाटा, भेटू सायंकाळच्या व्हिडिओमध्ये. चला bye bye, see you to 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 you. चलो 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 मित्रो.